MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोला तालूक्यातील टिम तर्फे पंढरी नगरीत स्वच्छता आभियान. वारीनिमित्त वारकरी भक्तांची सेवा व्हावी म्हणून सांगोला तालुक्यातून तीनशे स्वयंसेवक घेऊन उद्योजक बाळासाहेब एरंडे साहेब व उद्योजक उल्हास धायगुडे साहेब, माढा लोकसभा उमेदवार इंजिनियर रामचंद्र घुटुगडे, सांगोला विधानसभा उमेदवार प्राध्यापक आर वाय घुटुगडे, किशोर म्हम्माने यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपुरातील संपूर्ण चौकातील स्वच्छता केली व युवा पिढीला सामाजिक कार्यात श्रमदान करण्याचा संदेश दिला.
आज महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन जे पालकमंत्र्यांनी स्वच्छता अभियानचा संदेश देऊन जी मोहीम ही केली, त्यास आम्ही माढा लोकसभेमधनं आणि सांगोला तालुक्यातून एक दोनशे ते तीनशे कार्यकर्ते घेऊन आम्ही हे स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. तरी जे काही वारकऱ्यांची सेवा फुल ना फुलाची पाकळी आमच्याकडून जेवढी करण्याची गरज वाटली तेवढी आम्ही जवळ आमचा तालुका असल्यामुळे आम्ही केलेली आहे आणि इथनं पुढच्याही काळात आम्ही वारकऱ्यांची अशीच मनोभावी निस्वार्थ सेवा करत राहू. धन्यवाद.
आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरपूर विठुराया या ठिकाणी अ, मंत्री जयकुमारजी गोरे साहेब, ग्रामविकास मंत्री यांनी अ, या ठिकाणी स्वच्छतेची मोहीम राबवली. त्या स्वच्छतेच्या मोहीममध्ये मी सांगोला विधानसभा उमेदवार आर वाय घुटुगडे सर आणि रामचंद्र घुटुगडे या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि आमचं अठ्ठेचाळीस भागामध्ये काम चालू आहे. हा पंढरपूर स्वच्छ झाला पाहिजे, वारकऱ्यांची सुविधा झाली पाहिजे आणि संपूर्ण वातावरण निर्मळ झालं पाहिजे, याच आमच्याकडून शुभेच्छा आहेत आणि आम्ही तशा प्रकारची कार्यवाही या पंढरपूर क्षेत्रामध्ये केलेली आहे. धन्यवाद.